नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण आज बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा बाजारभाव, उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत सहाशे ते चोवीसशे सव्वीस, सरासरी सतराशे रुपये प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. पिंपळगाव सायखेडा सातशे ते सोळाशे छप्पन्न, सरासरी चौदाशे रुपये. भुसावळ एक हजार ते पंधराशे, सरासरी बाराशे रुपये. नांदगाव दोनशे दोन ते एकवीसशे, सरासरी चोवीसशे चौदाशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक आपल्याला सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायची आहे, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळतील. दिंडोरी वणी बाराशे अक्कावन्न ते एकवीसशे एकसष्ट, सरासरी अठराशे एकतीस रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव दिंडोरी वणी या बाजार समितीत मिळालेला आहे. पुढील बाजार समिती गंगापूर तीनशे ते सव्वीसशे पाच, सरासरी सतराशे अठरा रुपयापर्यंत प्रति क्विंटलला उन्हाळी कांद्याला गंगापूर या बाजार समितीत बाजारभाव मिळालेला आहे. वैजापूर तीनशे ते एकवीसशे पन्नास, सरासरी चौदाशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला उन्हाळी कांद्याला बाजारभाव वैजापूर या बाजार समितीत मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. दररोजच्या कांदा बाजारभावाचे अपडेट मिळवण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका व नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑन करा.